छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी सर्वप्रथम मी अंबा मातेला देखील नमस्कार करतो नमन करतो आणि आजच्या या अमरावती विमानतळाचे विमान सेवेचा लोकार्पण प्रसंगी उपस्थित आपले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी केंद्रीय विमान वाहतूक मंत्री बहुती आपका राम मोहनजी से स्वागत करता हो महाराष्ट्र बहुत बहुती हमारे यंगेस्ट मंत्री आहेत ते आणि सर्वात तरुण मंत्री केंद्राचे आणि नेहमी त्यांची सकारात्मक भूमिका असते आणि त्यांच्या सोबतीला आमच्या मुरली मोळ जे आहेत ते आपल्या घरातला माणूस आहे आणि आमचे सहकारी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी चंद्रशेखर बावनकुळे गिरीश महाजन अनिल बोंडे आनंदराव अडसूळ नवनीत राणा किरण सरनाईक धीरज लिंगाडे रवी राणा संजय खोडके राजेश वानखेडे आपले उत्तर आकाश फुंडकर संजय सेठी एमआयडीसीच्या आपल्या स्वातीताई पांडे त्यांनी चांगलं काम केलं रवी राणा व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर मोठं व्यासपीठ आहे आणि उपस्थित आमच्या सगळ्या इकडे लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावानो लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ सगळे इथं मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो सर्वप्रथम एम एडीसीच अभिनंदन करतो कारण अतिशय विक्रमी वेळेमध्ये त्यांनी हे काम पूर्ण केलं खरं म्हणजे जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस दोन हजार चौदा ते एकोणीस दोन हजार एकोणीस ला याची सुरुवात झाली पण मग मधलं जे काही सरकार आलं त्या सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे काम बंद झालं पुन्हा दोन हजार बावीस ला जेव्हा तुमच्या मनातलं सर्वसामान्यांच्या मनातलं महायुतीच सरकार आलं त्यावेळेस या कामाला पुन्हा गती मिळाली स्वाती पांडे मॅडम आणि त्यांची सगळी टीम काम करू लागली आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय की कमी वेळामध्ये या ठिकाणी विमानतळ सुरू झालेलं आहे आणि जेव्हा महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस अडीच वर्षापूर्वी आपण पाहिलं या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प बंद पडले होते अनेक योजना बंद होत्या विकास ठप्प होता आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने कल्याण विकास आणि कल्याणकारी योजनांचं टेकऑफ झालं आणि तेव्हा विमानाचा पायलट मी होतो देवेंद्रजी आणि अजितदादा को पायलट होते आता देवेंद्रजी पायलट आहेत आम्ही दोघं को पायलट आहोत पायलटची सीट बदलली तरी सुद्धा विमानाच विकासाच विमान मात्र तेच आहे त्याच गतीने आम्ही पुढे जातोय इंजिन तेच आहे आणि ते ज्यादा गतीने या ठिकाणी धावताना आपण गेल्या तीन चार महिन्यामध्ये पाहतोय आणि खरं म्हणजे त्या विकासाची भरारी या पुढील काम काळात आपल्याला दिसते दिसेल मुंबई समृद्धी महामार्गाचा दादानी उल्लेख केला त्या समृद्धी महामार्गाचं लोकार्पण देखील झालं आदरणीय मोदी साहेबांच्या शुभ असते या समृद्धी महामार्गाची आखणी जेव्हा केली तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि मी एम एस आर डी सी खात्याचा मंत्री होतो अनेक लोकांनी त्याला विरोध केला प्रचंड विरोध केला महामार्ग होऊ देणार नाही म्हटलं परंतु काही लोकांनी आडमुठी भूमिका घेतली विकास विरोधी भूमिका घेतली परंतु खऱ्या अर्थाने हा था नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग अमरावती मधून पण जातो हा विकासाचा महामार्ग ठरणार आहे असे आम्ही मनामध्ये निश्चय केला आणि देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली मी रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी समृद्धी महामार्ग पुढे नेला आणि म्हणून आपण म्हणतो मुश्किल नाही आहे जीत की रहा मुश्किल नाही आहे जीत की राहा ठाणल्या जो तू अगर मंजिल खुद चालकर आहे की नाप दे जो तू डगर आणि म्हणून जेव्हा आपण कुठलाही असं अशक्य काम नाहीये परंतु आपल्याला इच्छाशक्ती पाहिजे मनापासून आपण ठरवलं पाहिजे की होणार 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 आणि म्हणून अडीच वर्षात जे काम आम्ही केलं त्याची सगळे आपण साक्षीदार मुंबई इतना कोस्टल रोड अचे मुंबई नवी मुंबई तो राम मोहन जी नवी मुंबई में जो एयरपोर्ट बनेगा उसके वजह से उसमें भी आपका योगदान है और उसके वजह से मुंबई एयरपोर्ट के ऊपर का जो लोड है वो कम हो जाएगा और ये जो अभी अजीत दादा ने कहा कि साढ़े चार बजे ढाई बजे इधर का टेकऑफ होने वाला वो जल्दी करो वो भी जल्दी हम कर सकते क्योंकि वहां हमें टाइम मिलेगा व स्पेस मिलेगा और इसलिए नवी मुंबई का एयरपोर्ट भी बहुत तेजी से बन रहा है और मैं इतना ही कहूंगा कि आदरणीय देश के प्रधानमंत्री मोदी जी यहाँ पर विकास में हमारे साथ में हाथ बढ़ा रहे योगदान दे रहे ये डबल इंजन की सरकार है मुरली तुम्हें संगित मुरली जी की सगड़ा जास्त विमानतल तो गे दर्ष छ्यायशी विमानतल तो वाढ़े पूर्वीच्या विमानतळ आणि आताच्या विमानतळामध्ये फरक आहे चारशे विमानतळ तुमचं टार्गेट आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा जर विकासाचा वेग राहिला तर मला वाटतं मोदीजींच्या नेतृत्वाखाली या खरं म्हणजे या देशामध्ये आणि महाराष्ट्रात आता तर सगळ्यात जास्त एअरपोर्ट महाराष्ट्रात आहेत आणखी आपल्याला महाराष्ट्रात एअरपोर्ट करायचे आहेत नाईट लँडिंग करायचं आहे आणि खऱ्या अर्थाने आम्ही पालघरमध्ये दे देखील तिसरा एअरपोर्ट करतोय आणि त्याला देखील तुमचं योगदान आवश्यक आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने या पुढे ते विकासाचा जो वेग आहे तो वेग आपल्याला या ठिकाणी आदरणीय मोदी साहेब प्रधानमंत्री आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये रेल्वेसाठी रस्त्यांसाठी एअरपोर्टसाठी पोर्टसाठी या सगळ्या योजनांसाठी केंद्र सरकार पैसे देतेय आपण रेल कनेक्टिव्हिटी करतोय एअर कनेक्टिव्ह कनेक्टिव्हिटी करतोय रोड कनेक्टिव्हिटी पोर्ट कनेक्टिव्हिटी करतोय आणि ऍक्सेस कंट्रोल रोड बनवतोय या राज्यामध्ये कुठल्याही कोपऱ्यातून कुठल्याही कोपऱ्यात जायचं असेल तर सात ते आठ तासापेक्षा जास्ती लागता कामानं ही आमची संकल्पना आहे आणि म्हणून नागपूर मुंबई पूर्वी पंधरा तास वीस तास अठरा तास लागायचे आता पाहतोय आपण सहा ते सात तासात आठ तासात मुंबईमध्ये पोचेल आणि मला वाटतं आता अमरावतीवर मुंबईला सात तासात माणूस सात तासामध्ये अमरावतीची पालकमंत्री आता सात असू मुंबई हे चमत्कार जो आहे हा समृद्धी महामार्गाचा आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो या ठिकाणी एअरपोर्ट झाला आहे आता फ्लाइंग क्लबचा देखील शुभारंभ झालेला आहे मोठी जागा आहे फ्लाइंग क्लब होईल मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेनर मिळतील पायलट आपल्याला मिळतील आणि खरं म्हणजे इथून विमान जेव्हा आकाशात झेपावतील तेव्हा त्यांच्या सोबत अमरावतीची प्रगती आणि विकासही झेप घेणार आहे आणि खऱ्या अर्थाने अशा प्रकारच्या पायाभूत सुविधा देणार हे महाराष्ट्रातलं नंबर एकच आपलं राज्य आहे अनेक विकास प्रकल्प आज सुरू आहेत अनेक विकासाच्या योजना या ठिकाणी सुरू आहेत आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की आता अमरावती हा सात तासावर ब्रेकफास्ट अमरावतीत करायचा आणि दुपारचं जेवण मुंबईत करायचं अशा प्रकारचा तुमचा समृद्धी महामार्ग होता पण आता विमानामुळे दीड तासात तुम्ही मुंबईला पोहोचाल आणि हे विमानतळ मगाशी अजितदादानी सांगितलं ब्याण्णव पासून सुरू झालं पण मध्ये त्याचं काय झालं माहीत नाही पण जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले त्यानंतर पुन्हा त्याला गती आली मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आणखी गती दिली आणि आजचा दिवस आपण या ठिकाणी पाहतोय खरं म्हणजे राजकीय इच्छाशक्ती असेल तर काही अशक्य नाही अशक्य गोष्टी आपण शक्य करून दाखवलेल्या आहेत आणि म्हणून अडचणींचा पाडा सोपा असतो आणि आमच्या आधी जे सत्तेमध्ये होते त्यांना फक्त अडचणीचाच पाडा पाण तोंडपाठ होता आणि विकासाच्या पाड्याशी काही देणं घेणं ठेवत नव्हते म्हणूनच अनेक प्रकल्प रखडले स्पीड ब्रेकर सरकार म्हणून मागचं होतं पण आता आम्ही सगळे स्पीड ब्रेकर हटवले आपलं सरकार बुलेट ट्रेनचं आहे आणि बुलेट ट्रेनच्या वेगाने या ठिकाणी आपल्याला पुढं जायचं आहे आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो बघा अनेक प्रकल्प या ठिकाणी होत आहेत आणि या एअरपोर्टमुळे अमरावतीचा विकास होईल सर्वसामान्य शेतकऱ्यांना इथल्या नागरिकांना फायदा होईल या ठिकाणी या वाहतूक व्यवस्था जिथे असते रस्ते जिथे चांगले असतात रेल्वे कनेक्टिव्हिटी असते एअर कनेक्टिव्हिटी असते त्या ठिकाणी विकास जलद गतीने होत असतो आणि म्हणून सर्व नियोजित विमानतळांची कामं अशीच मार्गी लागली पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करूया छत्रपती राजाराम महाराजांनी स्थापन केलेल्या कोल्हापूर विमानतळाचं विस्तारीकरण आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हस्ते झालं तेव्हा कोल्हापूरचा ऐतिहासिक लुक आपण पाहतोय हे देखील विमानतळ आंतरराष्ट्रीय दर्जाचं होईल इथेही नाईट लँडिंग होईल सर्व तयारी मला वाटतं झालेली आहे आणि हे लवकर होईल आणि म्हणून आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो खरं म्हणजे अमरावती विदर्भातलं शिक्षणाचं माहेरघर आहे आणि म्हणून इथून विमानसेवा सुरू करावी झाली पाहिजे अशी मागणी अनेक वर्षापासून होती आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने त्याला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या सगळ्यांच्याच साक्षीने त्याचं उद्घाटन झालंय जसं जशी मागणी वाढेल तशी तशी त्याची क्षमता देखील वाढ करण्याचं काम आपलं सरकार करेल मला खात्री आहे अमरावती विमानतळ हे विदर्भाच्या अर्थव्यवस्था व्यापार पर्यटन चेंजर प्रकल्प पर ठरल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंतची जी कनेक्टिव्हिटी आहे ती आपण भक्कम करतोय आणि म्हणून या संपूर्ण प्रकल्पांना वेग आणि गती देण्याचं काम आपण करतोय म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो विरोधक अनेक आपोआप पसरवत आहेत परंतु ज्या आम्ही योजना सुरू केलेल्या आहेत लाडकी बहीण योजना असेल लाडकी आम्ही तिघही इथं बसलेलो आहे लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही ज्या योजना आम्ही सुरू केल्या टप्प्या टप्प्याने आम्ही सगळ्या पूर्ण करणार आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाला सरकार नाही अनेक लोकांनी निवडणुकात काळात वीज बिल माफ करतो म्हणून वीज बिल बंद केली निवडून आल्यानंतर विजेची बिल पाठवले ते आमचं सरकार नाही महायुतीचं सरकार आहे आणि या आमच्या सरकारच्या मागे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी ठामपणे खंबीरपणे उभे आहेत अमित शाह साहेब आहेत इतरही विभागाचे जसं आता आमचा राम मोहन नायडू या ठिकाणी या मुरलीधर सहकार्य करतात असे मंत्री देखील आपल्या सोबत आहेत आणि काम करेल असा विश्वास व्यक्त करतो पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र